वैशाखी पौर्णिमेला लुंबिनी वनात महामायेच्या पोटी ज्यांचा जन्म झाला होता ते बोधिसत्व सिद्धार्थ गौतम होते. पण गयामधील पिंपळ वृक्षाखाली ज्यांचा जन्म झाला ते तथागत सम्यक संबुद्ध होते. ते ज्ञानी पुरुष होते. तथागतांचा जन्म क्वचितच होत असतो. बुद्धाचा जन्म क्वचितच होत असतो. ज्याप्रमाणे उमराचे फूल उमलते. बुद्धाचा जन्म होणे म्हणजे सर्व क्लेशाचे नष्ट होणे आहे. सुखो बुद्धानं उप्पादो सुखा सधम्मदेसना सुखा संघस्म सामग्गी समग्गानं तपो सुखो. बुद्धांचा जन्म सुखदायक आहे. सद्धर्माचा उपदेश सुखदायक आहे. संघात ऐक्य सुखदायक आहे आणि एकतायुक्त होऊन तप करणे सुखदायक आहे.